तर नेमकं तुमची काय मागणी आहे?
मराठा समाजाला हैदराबाद_गॅझेट लागू झाला. या धर्तीवर बंजारा समाजाला हैदराबाद_गॅझेट लागू व्हायला पाहिजे, ही संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाची मागणी.
काही दिवसांपूर्वी एक प्रचंड मोठा मोर्चा आपल्या जालना शहरात निघाला होता आणि मग त्याच्यानंतर सुद्धा इतर शहरामध्ये सुद्धा असे मोर्चे झाले. सरकारनं नेमकं म्हणजे काहीच आश्वासन दिलेलं नाहीये का आणि नेमकं सरकार असं का करत असावं?
जालन्यातील नाही तर असे महाराष्ट्रात जवळपास 55 ते 58 मोर्चे झाले. आता पोलीस आमरण उपोषण झाल्यानंतर बंजारा समाजात तरुणांनी उपोषण केले. त्याच्यानंतर 4-4 तरुणांनी आमचे त्यांचे बळी गेले. अजून जर सरकारला पाचवा बळी घ्यायचा असेल तर आम्ही बळी देण्यासाठी, जीव देण्यासाठी तयार आहोत. तोपर्यंत आम्हाला आरक्षण हैदराबाद_गॅझेट लागू होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून आमरण उपोषण सोडणार नाही.
नेमकं ह्या उपोषणाची सुरुवात केली तर झाडाला बाज बांधून तिथं हे सुरुवात झाली, याच्या मागे नेमकं काय कारण होतं?
त्यांच्या पोलीस प्रशासनाच्या आणि शासनाची उपोषण चालू झाली आणि रीतसर परवानगी मागून देखील आम्हाला परवानगी मिळाली नाही. म्हणून आम्हाला जर 78 वर्षामध्ये जमिनीवर बसण्याचा अधिकार नसेल आपल्या हक्कासाठी, तर आम्ही झाडावर चढून उपोषण करू म्हणून आम्ही 3 दिवसापूर्वी झाडावर चढून उपोषण केलं. आणि आज संपूर्ण समाज बंजारा समाजाच्या वतीने त्यांची भावना वरती तुम्ही राहू नका, बसू नका, 3-4 दिवसानंतर तुमची तब्येत खालावली तर आम्ही काय करणार, त्याच्यामुळे सर्व लोकांनी पकडून आज इथे खाली आणण्याचा प्रयत्न केला. समाजाची भावना समजून, कारण की समाजापेक्षा मी मोठा नाही.
आता सरकारकडून अजून कोणी बोलणी केली का किंवा भेट दिली का तुम्हाला?
सरकारकडून आतापर्यंत एकही कोणी प्रतिनिधी आलेला नाही.
जर अजून आता किती दिवस हे चालणार आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लवकर जर सरकारनं काही पावलं उचलली नाही तर पुढची तुमच्या आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
पुढची आंदोलनाची दिशा तर समाज बांधव ठरणार आहे, पण माझ्या शरीरामध्ये जोपर्यंत रक्त आहे तोपर्यंत मी लढत राहणार आणि इथंच जागेवर बसून झोपून राहणार.
एकीकडे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजाचा आरक्षणाचा मुद्दा उचलला जातोय, दुसरीकडे काही समाजाला न्याय तुला मिळालेला आहे, काही मराठा समाजाचा विषय असेल तर ताबडतोब निर्णय झाले असा आरोप केला जातो, परंतु जर इतर समाजाचा विषय असेल तर सरकार असं चालढकलपणा करतंय का आणि नेमकं का करत असावं?
निश्चितच हे जे सरकार आहे ते गोरगरीब जनतेशी यांना काही घेणं देणं नाही, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बंजारा समाजाचा विचार करतील, कारण की जेव्हा पोहरादेवीला आलते तेव्हा शब्द दिलेले आणि त्याच धर्तीवरून तिचं सरकार आज सत्तेवर बसले, बंजारा समाजाच्या मतावरती बसलेलं आहे. आणि आमचे जे पोहरादेवी आहे तिकडचे आम्ही आमचा बंजारा समाज मराठवाडीला मानतो, सेवालाल महाराजांना मानतोय.
आणि मरामायाडी तिथून जर देवेंद्र फडणवीस साहेब हे शब्द तिकडचं पाळत नसतील तर मर्यामाडीमध्ये खूप शक्ती आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये यांना कळून जाईल की बंजारा समाज काय असतो आणि मर्यामाडी सद्गुरू सेवालाल महाराजांची शक्ती काय असते.
बरं, आता जर आपण राजकीय विषय घेतला तर बंजारा समाजाचे सुद्धा काही नेते आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत, मग त्यांच्याकडून काही तुम्हाला समर्थन वगैरे किंवा पाठबळ असं काही त्यांच्याकडून आलंय का?
संपूर्ण समाज नेते समाजापेक्षा मोठे नाही हे म्हटलं, बंजारा समाज संपूर्ण पाठीशी आहे आणि समाजातून नेते घडलेले आहेत, नेते समाजापेक्षा मोठे नाही, त्याच्यामुळे नेते देखील समाजाबरोबर.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, मग जर सरकारने तुमची मागणी मान्य केली नाही किंवा दुर्लक्ष केलं तर निवडणुकीमध्ये काही सरकारला याच्यामध्ये इशारा मिळणार आहे?
100% एक तर बहिष्कार टाकू, नाही तर जे बी कोणत्याही पक्षाचे आमदार खासदार असतील 100% तांडासाठी त्यांना करणार. तांड्यात आल्यावर बंजारा समाज तांडा राहील आणि हाताने तांडा राहील.